नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या आयुष्यात अनेकदा अशी वेळ येते की जेव्हा आपल्याला वाटते आपण खूप प्रयत्न करतोय पण यश मिळत नाहीये. सतत संकटे येतात, मनात अशांती असते आणि असं वाटतं की नशिबाची साथ सुटली आहे. जर तुम्हालाही असंच वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊन जाणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गोरक्षनाथांनी सांगितलेले जीवनातील पाच नियम. महायोगी गोरक्षनाथ. गोरक्षनाथ हे केवळ एक सिद्ध योगी नव्हते, तर ते हठयोगाचे जनक आणि गुरु मच्छिंद्रनाथांचे पट्टशिष्य होते. त्यांनी दिलेले नियम हे केवळ आध्यात्मिक नाहीत, तर ते एक प्रगत जीवन विज्ञान आहे. आज आपण गोरक्षनाथांनी सांगितलेले असे पाच मोठे नियम पाहणार आहोत, जे पाळल्यास मोठ्यातली मोठी संकटेही दूर होतात. चला तर मग सुरू करूयात. गोरक्षनाथ म्हणतात, ज्यांच्या आयुष्यात शिस्त नाही त्यांच्या आयुष्यात सिद्धी कधीच येत नाही. आजच्या धावपळीच्या जगात आपली सर्वात मोठी चूक हीच आहे की आपल्याकडे शिस्त नाही. शिस्त म्हणजे काय? केवळ वेळेवर ऑफिसला जाणे म्हणजे शिस्त नव्हे. शिस्त म्हणजे आपल्या विचारांची, शब्दाची आणि कृतींची सुसंगती. आपल्या आयुष्यात संकट का येतं? जेव्हा आपण कामे अर्धवट सोडतो, उशिरा उठतो आणि शब्दाला जागत नाही, तेव्हा आपली ऊर्जा विखुरली जाते. यामुळे नशिबात अडथळे येतात. यावर उपाय काय आहे? गोरक्षनाथांनी सूर्योदयापूर्वी उठण्यावर भर दिला आहे. दररोज नामस्मरणासाठी एक ठराविक वेळ निश्चित करा. दिवसातून किमान दहा मिनिटे मौन पाळा. जेव्हा तुमच्या जीवनात शिस्त येते तेव्हा संकटे आपोआप माघार घेऊ लागतात. हा झाला नियम एक. नियम दुसरा आहे अन्नाची शुद्धता आणि मनाचा संबंध. दुसरा महत्त्वाचा नियम आहे अन्नाबद्दल. गोरक्षनाथ सांगतात, जसे अन्न तसे मन आणि जसे मन तसे नशीब. आज आपण जे अन्न खातो ते कशा प्रकारे बनवले आहे आणि कोणत्या मनस्थितीत खाल्ले आहे याचा आपल्या नशिबावर फार मोठा परिणाम होतो. रागात बनवलेलं किंवा मोबाईल पाहत खाल्लेलं अन्न नकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. तर याचा परिणाम म्हणजे अशुद्ध अन्नामुळे मनात नकारात्मक विचार येतात, त्यामुळे आपण चुकीचे निर्णय घेतो आणि आर्थिक संकटात पडतो. तर यावरचे उपाय काय आहेत? नेहमी सात्विक अन्न खाण्याचा प्रयत्न करा. जेवणापूर्वी अन्नाप्रती कृतज्ञता व्यक्त करा. श्री गोरक्षनाथ तिसरा नियम सांगतात की वाणीवर नियंत्रण आणि शक्तीची बचत करा.
तिसरा नियम अत्यंत गुप्त आणि प्रभावी आहे. गोरक्षनाथ म्हणतात, ज्याची जीभ नियंत्रणात नाही त्याचे नशीबही नियंत्रणात राहत नाही. आपण सतत बोलत राहतो, लोकांकडे तक्रारी करतो किंवा आपल्या गुप्त योजना सर्वांना सांगून टाकतो. यामुळे आपल्या शरीरातील आध्यात्मिक शक्ती खर्च होते. जेव्हा आपण कमी बोलतो तेव्हा आपली अंतर्गत शक्ती वाढते, आपली निर्णय घेण्याची क्षमता सुधारते आणि संकट येण्यापूर्वीच त्याची चाहूल आपल्याला लागते. हे फायदे आहेत. तर यावरचा उपाय असा आहे की आठवड्यातून किमान एक किंवा दिवसातील काही तास मौन पाळा, म्हणजे तुमची ऊर्जा वाचवा व ती तुम्हाला संकटाशी लढायला मदत करेल. नियम चौथा असा आहे की भीतीचा त्याग आणि आत्मविश्वासाचा उदय. चौथा नियम आहे भीतीपासून मुक्ती. गोरक्षनाथ स्पष्ट सांगतात, जिथे भीती असते तिथे सिद्धी किंवा यश कधीच थांबत नाही. आपल्याला कशाची भीती वाटते? अपयशाची, लोक काय म्हणतील याची किंवा भविष्याची. ही भीतीच आपली सर्वात मोठी बाधा आहे. योगी कधीच घाबरत नाही, कारण त्याला ईश्वरावर आणि स्वतःवर विश्वास असतो. संकट आल्यावर हे माझ्याच बाबतीत का झाले असे विचारण्यापेक्षा यातून मला काय शिकायला मिळाले असा विचार करा. यावरचा उपाय काय आहे? तर दररोज स्वतःला सांगा की जे होईल ते माझ्या भल्यासाठीच होईल. भीती गेली की मार्ग आपोआप दिसू लागतात. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा नियम, गुरुशिवाय जीवन अंधारात आहे. गोरक्षनाथ म्हणतात, देव कदाचित दूर असू शकतो, पण गुरु नेहमी. गुरु म्हणजे केवळ व्यक्ती नव्हे, तर ती एक मार्ग दाखवणारी ऊर्जा आहे. गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय केलेली साधना दिशाहीन असते. तर यावरचा उपाय, जर तुम्हाला गुरु सापडत नसतील तर दररोज प्रार्थना करा की हे गुरुदेव, मला योग्य मार्ग दाखवा. योग्य वेळ आली की गुरु स्वतः तुमच्या आयुष्यात येतील. तर मित्रांनो, गोरक्षनाथांचे हे पाच नियम केवळ ऐकण्यासाठी नाहीत, तर ते आचरणात आणण्यासाठी आहेत. जर तुम्ही यातील एक जरी नियम चाळीस दिवस प्रामाणिकपणे पाळला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल जाणवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये जय गोरक्षनाथ लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ अशा व्यक्तीला शेअर करा जो सध्या संकटात आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.